वाजता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बावडेकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण विभागातील आशा सेविका आशा दिवस म्हणून त्यांचा विशेष सत्कार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर संध्या बुटाला यांनी दीप प्रज्वलन करून केली. डॉक्टर बावडेकर यांनी सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर आरोग्य आशा सेविकांनी प्रथम पाहुण्यांचे स्वागत स्वागतगीताने केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी doctor Sandhya Butala, doctor Shraddha Surve, Sudarshan chemical HR manager Sanjay Kachare, Nitin Bawdekar, doctor Padmini Berlikar, Yogita Sarkale, Dishant Dhale तसेच बहुसंख्य आरोग्य आशा सेविका उपस्थित होत्या. प्रथम सर्व पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पत्रकार किशोर किरवे, पत्रकार तुकाराम साळुंके, नितेश लोखंडे उपस्थित होते. डॉक्टर संध्या बुटाला यांचे सुदर्शन केमिकलच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर संध्या सचिन बुटाला, महाड. आज आशा सेविका दिवस म्हणून वीरेश्वर मंदिर येथे सुदर्शन केमिकलकडनं अरेंज करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेले आहोत. आशा सेविका जे काही आरोग्याच्या सेवेमध्ये मदत करत आहेत, त्यांना खरोखर मानाचा मुजरा आहे माझ्याकडनं आणि त्यांना थोडंसं त्यांच्या हेल्थ आणि हायजीन याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी मला तुम्ही इथे बोलवलं, त्याबद्दल मी तुमची खरोखर मनापासून आभारी आहे. तुम्हा सगळ्यांच्या बरोबरीनेच आपण सगळेजण मिळून आरोग्याचं चांगलं काम असंच करत राहू, अशी मी ग्वाही देते.